नमस्कार, आज आपण Potato Sandwich बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर या बटाट्याची भाजीसाठी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आणि आलं लसूण पेस्ट अशा प्रकारे हे सगळं फोडणीला देऊन मी त्याची बटाट्याची भाजी करून घेतली. त्यानंतर हे आपण स्लाइस घ्यायची. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि कमेंट करायला विसरू नका. माझी रेसिपी मी दाखवलेली तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे या साईडच्या कडा काढून घ्यायच्या. आपण जे बटाटे उकडून घेतलेले होते त्याच्यामध्ये मी भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली नाही आहे, कारण बटाट्याची भाजी बऱ्याच लोकांना येते, व्यवस्थित करतात, त्यामुळे मी भाजीची रेसिपी दाखवलेली नाही आहे. पाहिजे तर मी आता सांगते. तेलामध्ये राई तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायची, आलं लसूण पेस्ट थोडीशी घालायची, मिरची घालायची आणि जे बटाटे आहेत ते आपले त्याच्यामध्ये घालून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर घालून ती भाजी आपली रेडी होते. त्यानंतर हे मी बटाट्याचे याचे स्लाइस घेतलेले आहेत पावाचे, तर ते साईडची कडा काढून घेतले आहेत आणि त्याच्यावर बटर घातलं आहे मी. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपण जी बटाट्याची भाजी केलेली होती ती घालून घ्यायची. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. अशा प्रकारे बटाट्याची भाजी आपण त्याच्यावर टाकून ठेवलेली आहे. त्यानंतर आपण हे टोमॅटोचे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते मी स्लाइस त्याच्यावर लावून घेणार आहे. अशा प्रकारे हे टोमॅटोचे स्लाइस आपण त्याच्यावर लावून घ्यायचे. बाकी दुसरं काही नाही घातलेलं आहे. तुम्हाला जर काकडी वगैरे घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपण याच्यावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं, कारण आपण भाजीमध्ये मीठ घातलं आहे पण टोमॅटो आणि कांद्यासाठी थोडंसं मीठ पाहिजे, तर एकदम थोडंसं भुरभुरवून वरून घ्यायची आणि कांद्याचे स्लाइस एकदम पातळ कापून घ्यायची. मी भाजीमध्ये कांदा घातलेला नाही आहे, फक्त आलं लसूण पेस्ट आणि लसूण घातलेली आहे. सेपरेट लसूणसुद्धा घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे. अशा प्रकारे हे कांदा त्याच्यावर आपण पातळ स्लाइस ठेवून दिलेले आहेत मी त्याच्यावर. त्यानंतर याच्यावर आपण चीज घालायचं. चीजसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू. तर अशा प्रकारे आपण चीज घालून घ्यायचं त्याच्यावर. चीज घातल्याने जरा चव आणखी चांगली येते, त्यामुळे मी थोडंसं चीज घालून घेतले त्याच्यावर.
त्यानंतर आपण याच्यावर थोडंसं सॉस घालून घ्यायचं, टोमॅटो केचप. तुम्ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये सुद्धा बटर त्या स्लाईसवर ठेवलं होतं, ती जी बटर लावलेली स्लाईस होती ती त्याच्यावर आपण उपडी घातलेली. तवा गरम करून मंद आचेवर हे सँडविच आपण गरम करून घ्यायचं, रोस्ट करून घ्यायचं चांगलं, कारण आतमधून ते चांगलं शिजलं गेलं पाहिजे. त्यानंतर याच्यावर मी दुसऱ्या साईडला बटर घातलं आणि ते परतून घेतलं आणि हे परततानासुद्धा आपण चांगलं परतून घ्यायचं. Thank you.